नमस्कार, मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत.
जय भीम. माझं नाव भास्कर बोराळे. माझं शिक्षण झालं आहे औरंगाबादला मिलिंद महाविद्यालयात. त्यावेळेस 1977ला मी प्रथम वर्षाला होतो, आर्ट्सच्या BA प्रथम वर्षाला. आणि त्या काळामध्ये नामांतर लढ्याला अतिशय जोर आलेला होता. आणि कारण तसंच होतं, कारण मराठवाड्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची गंगा निर्माण केली होती. तिथे काहीच ठिकाणा नव्हता, अशा ठिकाणी त्यांनी शिक्षणाची सोय केली आणि आपल्या लोकांना खूप आधार झाला शिक्षणाचा. कालांतराने तिथे विद्यापीठ निर्माण झालं, तेही बाबासाहेबांच्याच पुण्याईने, कारण कोणीच आवाज उठवला नव्हता, काहीच केलं नव्हतं. शेवटी मिलिंद कॉलेज जेव्हा त्यांनी स्वतःच्या खर्चाने बांधलं, कर्ज घेऊन, ते कर्ज अर्थात गव्हर्नमेंटने माफ केलं नंतर. आणि मग त्यावेळेस गोविंदभाई श्रॉफ त्यांना म्हणाले, म्हणतो इथे तुम्ही पायाभरणी करता आहात ह्या कॉलेजची, मिलिंद महाविद्यालयाची, हे चालणार का हो? तर बाबासाहेबांनी त्यांना काय उत्तर दिलं, कॉलेज चालणारच नाही तर याच जागेवर विद्यापीठसुद्धा होईल, असं बोलल्यानंतर त्यांनी ते खरं करून दाखवलं. आणि यामुळे जर बाबासाहेबांच्या पुण्याने तिथे विद्यापीठ उभं राहू शकतं, तर मग त्या विद्यापीठाला त्यांचं नाव का नको, ही मागणी जोर धरू लागली आणि सगळीकडे वारे वाहू लागले. पण शासन काही दाद देत नव्हतं. मग लोक आंदोलन करू लागले, <clears throat> प्रति मोर्चे मोर्चे निघायला लागले, त्यांचे मोर्चे, आमचे मोर्चे. तर मी सुद्धा त्या मोर्चामध्ये जायचो, कारण वक्तृत्व एक आम्हाला नेतृत्व लाभलं होतं गंगाधर गाडेंचं. ते आता दुर्दैवाने हयात नाही आहेत, पण एवढा चांगला व्यक्ती होता. मोर्चाची बांधणी करायचा, आम्हाला समजून सांगायचा की आपलं अस्तित्व टिकवायचं आहे आणि तुम्ही हे आवाज उठवला पाहिजे. तर त्यांच्या सांगणं एवढं चांगलं असायचं की सगळे लोक, मुलं त्यांचं ऐकायचे आणि मोर्चात सामील व्हायचे. ते शांतपणे मोर्चा काढायचे, कायदेशीररित्या, असं काही धांगडा नाही, काही नाही, गाड्या अडवणे नाही, काही नाही. मग फक्त कारण काय की बाबासाहेबांचं नाव या विद्यापीठाला मिळालं पाहिजे. मग असं चालू असताना मग नियोजन केलं मुंबईला जायचं, मुंबईला मोर्चा काढायचा, मंत्रालयात डायरेक्ट धडक मारायची. मग आम्ही तयार झालो, हरकत नाही म्हटलं जाऊया. माझे मित्र होते पंडित म्हणून, ते बोलले मग मी आहे सोबत, चल म्हणे आपण जाऊ.
मग आम्ही औरंगाबादहून गाडी पकडली, रेल्वेगाडी. तेव्हा ते काचीगुडा मनमाड गाडी होती, तर ती मनमाडपर्यंतच होती. मग आम्ही त्या गाडीत शिरलो तर एवढी गर्दी, जास्तीत जास्त गर्दी जयभीमवाल्यांचीच. का तर मुंबईला जायचं आहे, चलो मुंबई. मग गाडी चालू झाली आणि मग एकच जल्लोष सुरू केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचं नाव मिळालंच पाहिजे, मिळत कसे नाही, घेऊनच राहणार नाव, आम्ही मिळवूनच राहणार, हक्क आहे आमचा तो, असा गाजावाजा करत गाडीने प्रवास चालू केला. सगळे लोक इकडे तिकडे कुठल्या डब्यात बघा, हाच जल्लोष बाबासाहेबांचा जय जयकाराचा. आणि मनमाडला मग गाडी चेंज केली, मुंबईला जाणारी. त्या गाडीत पण असाच इकडनं येणारी गाडी होती ती नागपूर साईडकडनं, ती भरून आलेली एकदम मोर्चासाठी. मग जेव्हा आम्ही VT स्टेशनला उतरलो, पूर्वी VT station होतं ते, आता CSTM आहे. VT स्टेशनला उतरल्यावर तोबा गर्दी, संपूर्ण गर्दी निळ्या निळ्या कपड्यांची, टोप्यांची, झेंड्यांची. तर त्या TCचा नाईलाज झाला, कोणाकोणाला अडवणार TC. शेवटी आम्ही स्टेशनाच्या बाहेर पडलो तर स्टेशनाच्या बाहेरही सगळं वातावरण आंबेडकरमय झालं होतं. जिकडे तिकडे जय भीम जय भीमचा नारा. असं करत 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 आम्ही काळा घोडा जवळ आलो, तिथे मोर्चा आमचा अडवला. ते नेहमीचीच पद्धत आहे, तिथे मोर्चा अडवतात. आणि मग तसंच आम्ही आझाद मैदानाकडे कूच केली. आझाद मैदानामध्ये गेल्यानंतर आणि मोर्चाचं नेतृत्व करत होते प्राध्यापक अरुण कांबळे. हां, खूप मोठा साहित्यिक माणूस आहे आणि सच्चा आंबेडकरवादी. मग नंतर जमाव जमला, गर्दी वाढत गेली. शेवटी कसं तरी एक स्टेज उभं केलं आणि त्या स्टेजवर मग त्यांनी भाषण सुरू केलं. धडाकेबाज भाषण सुरू केलं. लोक अवाक झाले. सरकारवर आग पाखड करायला सुरुवात केली, टीका डागायला सुरुवात केली की एवढे जाळपोळ होत आहे, मराठवाडा जळतो आहे आणि आरोपी मोकाट सुटतायत, शासन काहीच करत नाही. हां, ह्या विषयावर त्यांनी हे केली. एवढा त्यांनी भाषण करता करता एवढा जोशमध्ये आले ते की त्याने अंगावरचा शर्ट उतरून टाकला आणि फाडून फेकून दिला. एवढा जोश त्यांना आलेला होता. तसं रात्र वाढत होती आणि अचानक पोलिसांचा हमला झाला. हां, आझाद मैदानात लाठ्या काठ्यासह त्यांचं टार्गेट होतं प्राध्यापक अरुण कांबळे. तर त्यांनी डायरेक्ट स्टेट गाठलं आणि त्यांना धरायला गेले, त्यांना मारायला सुरुवात करणार. तितक्यात आमच्या एका कार्यकर्त्यांनी पोलिसाच्या पायात पाय अडकून त्याला पाडला आणि अरुण कांबळे निसटले. निसटायला लावलं त्यांना, तुम्ही जा, आम्ही बघतो काय ते. नाहीतर तर त्याने जर पायात पाय अडकवला नसता तर मग कांबळेला खूप मार लागला असता प्राध्यापक कांबळ्यांना.
मग शेवटी मोर्चा आमच्याकडे वळाला, श्रोत्यांकडे. मग आम्ही पण पळत सुटलो. नाईलाज नव्हता, जिकडे तिकडे पोलीस काठ्या घेऊन लाठ्या घेऊन मारायला सुरुवात केली त्यांनी. त्यांनी विचार केला नाही, लहान मुलं, शेतकरी, मजूर, कामगार हे आलेले या मोर्चामध्ये, त्यांना त्यांनी सोडलं नाही. आया बापड्यांना पण त्यांनी सोडलं नाही. मग शेवटी आम्ही पळत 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 त्या मैदानात ताऱ्याच्या कंपाऊंडपर्यंत पळलो आणि कंपाऊंड ओलांडून पलीकडे रोडवर आलो. आणि त्या दिवशी वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री असताना ते मुंबईत नव्हते, तर गृहमंत्री म्हणून शरद पवार होते. हां, ते होते मुंबईत. तर त्यांना ही चांगली माहिती होती मोर्चाची, काय झालं काय नाही, घटना घडली ती वगैरे. मग शेवटी आम्ही निघालो रिटर्न आणि औरंगाबादला परत आलो. हॉस्टेलला राहत होतो तेव्हा आम्ही. तर ह्या मोर्चाने खूप काहीतरी महत्त्व दिले या मोर्चाने. त्या मोर्चाचा एवढा परिणाम झाला की आंदोलनाला बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव मिळावं मराठवाडा विद्यापीठाला म्हणून बोलावणं आलं वसंतदादांकडनं, शिष्टमंडळाला बोलावलं मुंबईला. मग मुंबईला शिष्टमंडळ गेलं, मग त्यांना आश्वासन दिलं की हे करूया आपण, ठराव घेऊया. एकमत झालं की बाबासाहेबांचं नाव द्यायचं याला मराठवाडा विद्यापीठाला. मग शिष्टमंडळ परत आलं. ह्याची चुनचुन ह्या उच्चवर्णीयांना लागली. त्यांनी हायदोस घालायला सुरुवात केली, विरोध करायला सुरुवात केली, परत दंगली जाळपोळ हे सुरू केलं की असं कसा निर्णय घेऊ शकतात म्हणून. मग कालांतराने काय झालं की शरद पवारांनी काय खेळी केली असेल माहिती नाही, ते मुख्यमंत्री, वसंतदादांचं सरकार त्यांनी पाडलं आणि ते मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर मग त्यांनी निर्णय घेतला, ठराव पास केला 27 जुलै 78ला दोन्ही सभागृहात पास केला ठराव, बाबासाहेब आंबेडकरचं नाव देण्यात यावं म्हणून. पास झालं. पास झाल्यावर दुसऱ्या दिवशी जल्लोष चालू झाला, पण पुन्हा व्हायचं तेच झालं. या लोकांनी, सवर्णांनी अन्याय अत्याचार सुरू केले, दंगली सुरू केल्या, वस्त्यात जाऊन, महार वस्तीत जाऊन झोपड्या जाळल्या, त्यांची घरदारं जाळली, अतिशय हैदोस मांडला. चांगले चांगले कार्यकर्ते भीमानुयायी मृत्युमुखी पाडले त्यांनी. ॲक्च्युअली लोकांवर ॲसिड फेकणे, रॉकेल ओतून जाळणे बिनधास्त, आणि सरकार काही करत नव्हतं. त्यामध्ये <clears throat> चांगले चांगले लोक गेले. पोचराम कांबळे गेला, नंतर जनार्दन मवाडे गेला. चांगले धक्का ते धट्टे कट्टे त्यांचं हे शिरस्ता होता तिथे, त्या लोकांना त्यांनी सोडलं नाही. हे असं 11 दिवसपर्यंत चालू होतं साहेब. 11 दिवसपर्यंत जाळपोळ हे चालत होतं. विचार केला असता सरकारने की काहीतरी मग राजवट आणावी, राष्ट्रपती राजवट आणावी, मिलिटरी आणावी, हे पण काही केलं नाही.
बरं.
हां, एवढं सगळं होऊ दिलं आणि शेवटी काय केलं की जो ठराव होता त्याला स्थगिती दिली, रद्द नाही केलं, स्थगिती दिली.
अच्छा.
की कारण काय दिलं की परिस्थिती निवळेपर्यंत ही स्थगिती राहील म्हणून.
अच्छा.
हां, परिस्थिती निवळल्यानंतर मग आपण पुन्हा जे आहे ते करू, परिस्थिती शांत व्हायची वाट पाहून.
हं. हं.
मग त्याच्यानंतर दिवसेंदिवस असं निघत गेले, वर्षानुवर्ष लोटले. शेवटी परिस्थिती निवळायला लागली होती तेव्हा त्यांनी हे करायला पाहिजे होतं की आता परिस्थिती निवळली आहे तर आता हरकत नाही ना बाबासाहेबांचं नाव द्यायला.
हं. हं. हं.
त्या लोकांनी 16 वर्ष लावली नाव देण्यासाठी.
बरोबर. बरं.
का की त्यामध्ये नंतर नंतर मराठा लोक सुद्धा सामील झाले आंदोलनाच्या बाजूने.
हं. अच्छा.
त्यांनाही वाटू लागलं की बाबासाहेबांचं नाव मिळायला पाहिजे म्हणून. तर एक दोन जणांनी तर विष घेऊन आत्महत्या केली मराठ्यांनी या नावासाठी.
बरं.
मग त्यांनाही वाटलं सरकारला की आता काही खरं नाही, प्रकरण चिघळत चाललं आहे, मराठा लोक पण सामील व्हायला लागलेत, म्हणून त्यांनी 14 जानेवारी 1994ला नामांतर नाही केलं पण नामविस्तार केला.
हं. बरं.
मराठवाडा विद्यापीठाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव झालं.
बरं.
ही अशी घटना आहे साहेब एकंदरीत.
पुढे त्याचं म्हणजे याच्यामध्ये मग किती लोकांचे प्राण गेले आणि आपण त्या लोकांना म्हणजे कसा कसा संघर्ष करावा लागला?
त्यांना काय झालं माहिती साहेब, त्यांचे मोर्चे अडवत होते आणि जनार्दन मोवाडेने मोर्चा काढला होता, म्हणजे मिरवणूक काढली होती आनंदात वाढत.
हं. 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 हं.
तर ती मिरवणूक महारावाड्याच्या बाहेर आल्यानंतर अडवली.
हं. हं.
अडवल्यानंतर तोही धजला नाही, तो म्हणून नेटाने मग काय करतात बघून घेऊ म्हणून.
हं.
मग या लोकांनी मागे गेले, फिरले, पण लोक जमवले त्यांनी, गावोगावाचे लोक बोलवले आणि हमला केला त्यांच्या घरावर, वस्तीवर असं.
अच्छा. बरं. हं. हं. हं.
आणि दुसरीकडे पण पोचराम
हं.
कांबळेचे तेच परिस्थिती झाली.
हं.
तो त्याने सुद्धा आवाज उठवला आणि त्याला पण बोल, जय भीम बोलशील का, जय भीम बोलशील का,
हं. हं.
बोल, मी जय भीम बोलणार नाही. पण तो नाही, जय भीम जय भीमच होता. याला एवढे 56 वार झाले त्याच्या छातीवर, पण प्रत्येक वाराच्या वेळेला म्हणत होता बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, हेच तर नारा लावत होता.
हं.
आणि तो नारा लावता लावताच त्याचा प्राण गेला.
हं.
कालांतराने त्याचा मुलगा, त्यालाही त्याने मारलं पुढे आल्यावर.
हं.
असे अनेक घटना घडली.
हं.
नागपूर मोर्चामध्ये तर पोलिसांनी जागोजागी अडवला होता. 4 ऑगस्टला निघालेला मोर्चा तो जागोजागी अडवला, गोळीबार काही केला, त्याच्यात 4 लोक मारली गेले नागपूरच्या मोर्चामध्ये. एक लहान मुलाचा पण समावेश होता त्याच्यात.
अच्छा.
हां, एवढ्या निर्घृणपणे पोलिसांनी त्यावेळेस कारवाई केली होती, पण कोणावर असं <clears throat> तुरुंगात टाकणे वगैरे काही केलं नाही मराठ्यांना.
हं.
उलट आपल्या लोकांनाच ते तुरुंगात टाकत होते काही कारण नसताना.
अच्छा. अच्छा.
असे अनेक प्रकार घडले.
हं, हं. ज्यावेळेस मराठवाड्याचा नामांतराचा प्रश्न चालला होता, त्यावेळेस म्हणजे विद्यापीठाची म्हणजे कशी परिस्थिती होती म्हणजे विद्यार्थ्यांची?
साहेब काय माहिती का, विद्यार्थी आनंदातच होते, पण जे मराठा ब्राह्मण होते ना ते विरोधात होते.
हं. अच्छा.
हां, पण ते त्यांना माहिती होतं की मिलिंद कॉलेज, आंबेडकर कॉलेजचे पोरच जास्त आघाडीवर आहेत, तर यांच्यावर वचपा काढायला पाहिजे, म्हणून त्यांनी रणनीती आखली मुलांनी.
हं, हं. हं, हं. हं.
तसा अनुभव मी घेतलेला आहे.
हं, हं.
असंच पिरियड, हां, तर पिरियडला काहीतरी वेळ होता 1-2 तास, आणि हॉस्टेलपासून औरंगाबाद शहर 15 मिनिटावर होतं.
तेच तुमचे अनुभव सांगा, शेअर करा. हं. हं. हं.
म्हणजे कॉलेज कॅम्पस हे औरंगाबादच्या बाहेर होतं ते.
हं.
मग मी गेलो शहरात, पोस्टात गेलो, पोस्टात काम होतं, पोस्टाची तिकीटं घेतली, काही पाकिटं घेतली आणि पोस्टाच्या बाहेर आलो.
हं. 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 हं.
पोस्टाच्या बाहेर आल्यानंतर समोरून एका मुलाने मला जोरात जय भीम घातला. जय भीम.
अच्छा. अच्छा.
तर माझा काय सवय, मी परत लवकर जय भीम घालत नाही, पहिले बघतो हा कोण आहे, याला तर कधी बघितलं नाही, हॉस्टेलमध्ये कधी दिसला नाही, कॉलेजच्या आवारात कधी दिसला नाही, याला तर ओळखत नाही मी.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
हा विचार करत असताना त्याने काय केलं कुणास ठाऊक, तो चालला गेला. त्याने काय विचार केला काही कळाला मार्ग नाही, निघून गेला तो.
अच्छा.
मी त्याला जय भीम दिला नसल्यामुळे.
बरं. हं.
पण मला असं राहवलं नाही.
हं.
संध्याकाळी आमच्या हॉस्टेलमधल्या मुलांना मी ही गोष्ट सांगितली.
हं.
म्हटलं याला मला एकाने जय भीम घातला आणि निघून गेला, म्हटलं मी त्याला जय भीम घातला नाही तर.
हं. हं.
तर म्हणे बरं झालं म्हणे, तू जय भीम नाही घातला, वाचला म्हणे तू. म्हटलं कसं काय रे बुवा?
हं.
म्हणे बघ म्हणे सध्या काय चालू आहे, नामांतर आंदोलन चालू आहे, नामांतरचं म्हणे, आणि या मराठा ब्राह्मणांनी सहन होत नाही त्यांना.
हं. हं.
हां, तर त्यांनी असं केलं आहे की जय भीमवाला कसा ओळखायचा,
हं.
मग त्यांनी जय भीमला जर प्रत्युत्तर जय भीम मिळालं ते समजतात की हा बरोबर मिलिंदचा किंवा आंबेडकरचा विद्यार्थी असा आहेच.
बरोबर.
मग इतर जण लपून बसलेले असतात 4-5, ते समोर येतात आणि रक्तबंबाळ होईपर्यंत मारतात आणि निघून जातात.
हं. हं, हं. बरोबर.
असं तो मी विचार केला, चालेल मी जर पटकन जय भीम घातला असता तर काय झालं असतं, म्हणजे जीवावर भेटली होती ती, पण माझ्याच शहाणपणाने ती मी वाचलो त्याच्यातून.
हं. बरोबर. हं, हं. तर त्यावेळेस मग पोलिसांची भूमिका कशी होती?
पोलिसांची भूमिका ना विरोधातच होती, खरं म्हणजे अतिशय विरोधात होती.
हं. हं.
काही कारण नसला तर हे मुलींच्याच विद्यार्थ्यांनी केलं. एसट्या जाळल्या, स्कूटर गाड्या जाळपोळ झाली.
हं.
हे काम कोणाचं? ह्या पोरांचं, आंबेडकर कॉलेजच्या पोरांचं, मिलिंद कॉलेजच्या पोरांचं करायचे ते, आणि आरोप आमच्यावर.
हं. हं. अच्छा.
मग असंच मिलिंद कॉलेजच्या आवारामध्ये
हं.
गार्डन होतं छानसं, तिथं पोरं अभ्यास करत बसली होती, गप्पा मारत बसली होती.
हं. हं.
तितक्यात पोलीस आले, एक 20-25 पोलिसांचा ताफा आला काठ्या घेऊन
हं.
आणि धावून आला पोरांवर, जाळपोळ करता हे करता, चला पकडा यांना, धरा यांना, कोंबा यांना.
हं. हं. अच्छा.
गाडीत गाड्या हे घेऊन आले होते, व्हॅन घेऊन आले होते.
हं.
तर त्यावेळेस मिलिंद कॉलेजला ताराशंकर सक्सेना म्हणून प्रिन्सिपॉल होते.
बरं.
ते ब्राह्मण जातीचे होते, पण बाबासाहेबांचे पाईक होते ते.
हं. अच्छा.
हां, त्यांनी म्हटलं खाली काय चाललंय म्हणून वरून कॅबिनमधून त्यांना खाली आले ते उतरायला.
हं. हं.
तर ते एक इन्स्पेक्टर झपझप वर चढत होता.
हं. अच्छा.
हां, कोण आहे प्रिन्सिपॉल बघूया.
हं.
कोण आहे? तो प्रिन्सिपॉलने त्यालाच दाबला, तुझी हिंमत कशी झाली इकडे यायची, मला फोन करायचा होतास.
अच्छा. बरं.
नाही म्हणे ह्या मुलांनी, काय या मुलांनी, माझी मुलं असं करूच शकत नाहीत, शक्यच नाही.
हं. अच्छा.
हां, काही आहे तुमच्याकडे वॉरंट वगैरे आहे, काही पुरावा आहे, चालते वा इथून, गेट आउट म्हणून त्यांना हाकलून लावलं.
हं. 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 अच्छा.
पण जाता जाता त्यांनी लाठ्यासह आमच्या अंगावर धावायला आले.
हं.
म्हणजे असा प्रिन्सिपल आम्हाला लाभला होता, जरी तो ब्राह्मण असला तरी.
बरं. बरं. मग त्यावेळेस काही मुलावर काही गुन्हे वगैरे दाखल केले का?
नाही, अजिबात नाही, कोणावर दाखल नाही केले, काही नाही, कारण त्यांना पुरावाच नव्हता ना.
नाही का? अच्छा. बरोबर.
असं आहे ते.
शेवटी काय सांगाल मग आपण?
शेवटी हा जो लढा होता ना साहेब, हा अस्मितेचा लढा होता, ही आपली हक्काची लढाई होती. आणि ती जरी नामविस्तार झाला तरी ती आपण जिंकलो याचं मला वाटतं. आणि मी त्या मिलिंद कॉलेजला शिकलो आहे, मोर्चामध्ये लाठ्या खाल्ल्या मी, याचा मला सार्थ अभिमान आहे. एवढं सांगू मी. जय हिंद.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.